हं? त्याला फोटो लावून. यार बा, कमेंट करा पटकन पटकन, लवकर लवकर. कोण आहे बाजूला? हरिभाऊ. हरिभाऊ आहेत, हरिभाऊ. बरोबर. भीमा दादा, या या सर्वांनी. हरिभाऊ आहेत ते आताच आले घरी. आता स्वयंपाक गिंपाक करतील का काय माहिती, जेवण खावण करतात काय तर. लाईक करा. राम राम हो हरिभाऊ.
राम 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 राम.
राम राम म्हणतात ते. कुठे आहे हरिभाऊ? आवाज येते फक्त हरिभाऊचा.
राम राम. आत्ताच आलो घरी. तिला म्हटलं असं लाईव्ह लावू आपण.
असा लावला आता लाईव्ह. हरिभाऊ, हरिभाऊ, हरिभाऊच्या घरी, मी माल्या घरी.
हा, असं आहे ते भीमा दादा.
छान आहे असं. हा, धन्यवाद संजय दादा. भीमा दादा तर झोप्याला गेलती, आता कसे काय प्रगटले हो भीमा दादा तुम्ही? बाकीचे कुठं हरवले? या म्हणा लवकर लवकर.
टायमिंग वर पाहिजे तो. टायमिंग वर असला की मग वाढते ते.
येतील हळूहळू.
येतात येतात हळूहळू.
करा न तुम्ही जेवण करा तोपर्यंत. मी बोलतो ना, तुम्ही जेवण गिवण करा. तुम्हाला आवाज दिला की आवाज देत जा फक्त. लक्ष्मण दादा, जेवण झालंय आमचं. तुमचं झालंय का जेवण? तिथं तर फुल नेटवर्क आहे ना मग?
हो.
मग खिडकीवर ठेवलाय का फोन?
हो.
हम्म.
टायमिंग वर पाहिजे ना तो.
जाऊ दे.
बोला रे, या रे कुठे लवकर लवकर. पोट्टे हो. पोट्टे काही येत नाही. झोपले ते सगळे सगळे. होय, तुम्ही झोपली का काय माहित माय. मी आहे ताई, तुम्ही आहे ना हो माय. संजय दादा, बाकीचे कुठे गेले हो माय? माधव दादा, रमेश दादा, सगळे सगळे या लवकर लवकर. हरी भाऊ का स्वयंपाक बनवत आहे का? बनवत असतील ना आता. आता झाले ना घरी, बनवा लागतेस स्वयंपाक. स्वयंपाक बनवतील, जेवण करतील.
नाही नाही, स्वयंपाक नाही बनवला, फक्त भाजी बनवावी लागते. चपात्या
पोळ्या पोळ्या आहेत का सकाळच्या?
हम्म.
भाजीच बनवा लागते फक्त हरिभाऊले. हरिभाऊ भाजी बनवतील आणि जेवतील. गाणं होत ना. Okay okay. फजी तीच आहे बा. हो ना, फजी तीच चालू आहे ना बा संजय दादा, मग काय करता? फजिती कराच लागते. तसंच आहे मग. माकोड कांदे तळाले आहे. माझ्या घरचे कुठे गेले की भांड्याचा ढीग साचतो, बापरे. नाही, आमच्या घरी आता मी इकडे आहे तर भांड्याचा ढीग नाही साचत ना, काहीच नाही. चकचक दिसणार मी तरी गेले की कपडे गिपडे धुवून, किचन ओटा पुसून सगळं चकचक. कुठं गेले हो माय सगळे? हो ना.
याच्यात तर लय क्लिअर दिसून राहिली तू.
हा.
आता म्हटलं क्लिअर दिसून राहिलो लय.
क्लिअर दिसू राहिले तरी बी नाही, लोक लोक कुठे गेले तेच म्हटलं एकदम. लोक कुठे गायब झाले म्हटलं. किती जण होते आणि एकदमच गायब झाले.
आणि
मी लाईव्ह बंद केली आणि लोकच गायब झाले.
ते सांगा लागते.
सांगितलं ना मी लाईव्हले.
हा.
लाईव्ह चालू करणार आहे म्हणून या म्हणून.
नोटिफिकेशन नोटिफिकेशन गेलं नशीन आता. तो तुझ्या फोन आहे, हा माया फोन आहे, असा आहे.
ते का आले हरिचंद्र दादा आले.
राम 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 राम. राम राम.
नमस्कार हो हरिचंद्र दादा. येते न येते, येतात येतात. जे आले ते आले आपले.
येतात हळूहळू.
हरिश्चंद्र दादा, झालं का जेवण? बाई, मोठे मोठे माकुळे आहेत. काय झाले? या मटण आहे जेवायला. अरे जेवा जेवा हरिश्चंद्र दादा.
आम्ही मटण नाही जेवत बा, आम्ही पनीरवाले माणसं आहोत.
पनीरवाले माणसं आहे बा हरिश्चंद्र दादा. आम्ही पनीर भुर्जी खाल्ली आज. हरिभाऊन काय माहिती कायची भाजी केली करून राहिले तर आता.
आता टमाट्याची करतो भाऊजी चटणी काय.
कायची?
टमाट्याची.
हा, करा मग टमाट्याची.
पटकन सटकन.
दाजी या हो जेवायला. दाजी मटण खात नाहीत ना. दाजी टमाटे खातात टमाटे. कच्चे टमाटे चिर ना हो, कच्चे टमाटे आणि कांदे. टमाटे चटणी कायले करून राहिली? टमाटे चिरा, कांदा चिरा, त्याच्यात तिखट, मीठ टाका, तेल टाका आणि खाऊन घ्या. आहे की नाही बाई? चांगलं लागतो.
हा?
हे लेकरं कसे बसले <laughs> खूप छान. लेकरं खूप छान असे बसत नाहीत ते दिवसभर बाप्पा. अशा मस्त्या करतात की बे तुफान मस्त्या करतात. दोघंच्या दोघंही एकामेकाले बदाबद मारतात.
गुपचाप बसलो हो ते बा.
आ.
गुपचाप बसवलं ते, बसले नाही ते.
फोटोत बसेल आहेत फक्त गुपचूप.
गुपचूप नाही बसत ते.
कसे बसतात का असे देवासारखे ते बाप्पा. मग ते इकडचा दिवस तिकडून निघी.
बोला रे बा.
अरे बोला रे पटापट, या रे.
येत नाहीत ते आज. वैदू बी गायब झाली. माधव दादा, रमेश दादा.
होते ना ते.
सगळं खातात दाजी चोरून, तुला काय माहित नाही. सर्व जमते दाजीला, तुला सांगले तर भांडण होते ना. हो का? बरं बरं बरं. खाऊ द्या ना, खायला मना नाही आपल्याजवळ. काही पण खाल्लं ना तर खायला मना नसते, फक्त व्यसन नाही पाहिजे. बस. व्यसन चांगलं नाही. खायला कोणी मना नसते करत. शरीराला जे आपल्या शरीराला जे आवडते ते खायचं, पोटानं खायचं, पण व्यसन नाही करायचं. चार जण आहेत फक्त लाईव्हले.
बोला नाही.
घरी जमत नाही पण बाहेर खात असतात. हो का? काय म्हटलं?
येतात का नाही?
हं, झोपले सगळेजण. काय तू जेवली का? हा हो माय संजय दादा, माय जेवण झालं हो माय. तुमचं झालं का नाही हो संजय दादा? जेवण वगैरे झालं माया. बाकीचे कुठे गेले? हाव ना, बाकीचे कोणीच नाही येऊ राहिलं. ते त्याईनं चालू करेल नाही, मी नाही चालू केली. म्हणून काय माहिती त्याचा मोबाईल खिडकीवर आहे, तिथेही नेटवर्क आहे की नाही व्यवस्थित काय माहिती.
नाही, नेटवर्क फुल आहे.
हो काय? मग कुठे गेले काय माहिती माय सगळेजण. झालं माझं. हाव का हो माय? बरं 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 बरं.
या ना आमच्या घरी तर येतही ना हो संजय दादा तुम्ही भाऊबीजीला. मग कधी येता बाप्पा? कमाल आहे. या की रे बाबा, झोपले की काय हाय का नाही? कमाल आहे बाबा यांची तो. एकदमच माय माय संदीपच्या डार्लिंग सारखंच झालं. आले बाई रमेश दादा. राम राम हो पाटील. रमेश दादा लाईव्ह दिसली नाही का हो? येईल ताई नक्की. हाव हाव या.
अरे राम राम.
या या नक्की. हा.
राम राम हो, राम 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 राम.
काय म्हटलं? राम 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 म्हणतो. या कधी पण या. Welcome आहे तुमचं. ताई एकटीच बडबड करते. मी आणि ताई दोघेच आहेत. हाय का नाही ओमाय? कोणीच नाही. एक संजय दादा, रमेश दादा, रामराम पाटील गेलं आणि गायब झाले. वैदुबी कुठे हरपली काय माहिती.
झोपली का?
हा.
हे नोटिफिकेशन गेलं नसेल ना.
पाटील झाले का जेवण? रमेश दादा म्हणतात.
नाही. आता भाजी करू का?
जेवण चालू आहे का ते इथं? टमाट्याची भाजी करतात. जेवायला गेले वाटते सगळे. हो. काय होते आज जेवणात? हरी पाटील जेवून राहिले टमाटर. दाजी तर बाथरूम मधून बोलतात. नाही नाही नाही, किचन वट्याजवळ आहेत ते. मला नोटिफिकेशन आली. बाकीच्या इले काऊन नाही गेले? बाकीच्या इले गेलं नाही वाटते मग नोटिफिकेशन. मला असंच वाटते, म्हणून नाही आले ते. जेवण झाले की हो का हरिचंद्र दादा? आमचं जेवण आमचं बाकी आहे म्हणतो. आमचं पण झालं. तुमचं झालं का जेवण? हरिभाऊचं बाकी आहे. हरिभाऊचं जेवण चालू आहे.
चष्मा कधी घेतला? 2-4 दिवस झाले. आधीसारखी लाईव्ह घेत आहे, लोक येतात का बघू. आधीसारखी म्हणजे एकट्यात लाईव्ह घेऊ का? माय डार्लिंगचा जेवण खूप लहान झाला. लहान नाही झाला, मोठा झाला. ओ my, तुम्ही आता लाईव्ह हा आले नारायण दादा. हो माय, बंद केली होती म्हणलं ना तुम्हाला की मी जॉईन लाईव्ह घेणार आहे. हरिभाऊ आहेत ना सोबत, हरिभाऊ बी आहेत ना लाईव्हले. हो ना संजय दादा, की मी म्हणजे याच्याहून चालू करेल आहे. माझ्या ह्याच्यातून चालू करून पाहिजे, सगळे येतात का तर.
हा.
हा.
बंद करू?
अशी लाईव्ह माया याच्यातून चालू करून पाहू का? नाही बाबा, मला बी नाही मिळालं धुंडे. आ.
एकटीच घे ना मग, कर चालू, मी करतो बंद.
एकटी?
हा, एकटीच घे.
करा.
जाऊ दे, याच्यावर येऊन नाही राहिले.
बंद करा.